रात्री ताबा बनवायचं गौतमी गौतमी रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये ती एका बाईला समोर नाच तुला काय वाईट वाटत की बैला समोर <laughs> नाचेल नाहीतर आणखीन कुणासमोर नाचेल तुला काय त्रास का होतो तुला <laughs> <नास्या>। काय <laughs> वाईट वाटत कुणाला पहिल्या दारीची पण बसतील पिताना बघितलं मला एका झटक्यात बाटली रिसवली का नाही आपण बाटली तोंडाला लावली असं खा मोकळीच करून खाली काढतो नको दाबूच हळूच कुठंही दाबताना कुणाला काळ निळ करू नको ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगती जरा मला बोलण्याला मर्यादा आहेत समोर कार्ट बसले माग बायको बसली ती नसती तर तुम्हाला सांगितलं ते तो चंद्रावर जान मला मुख्यमंत्री व्हायला हरकत नाही काय काय हात देताना मुकेक पण घ्यायचे किच घ्यायची म्हटलं बायकोनी एवढे केस घेतले ना एवढे काय चाललंय काय आज तुम्ही आमच्याकडं देवगिरीला येणार मुंबईला येणार माझ्याकडनं काम करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं घोड्याचं नाव घेतलं घोडा म्हणजे चालणार घोडा असं आहे सगळं हा तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे आले आले अभिनंदन तुझा मनापासून अभिनंदन मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या डेटापासून नक्की ग्रामपंचायत पडली पडली <laughs> पण ह्याचं उलट आहे मान कुणाला काही वाटत नाही सहज बोलून जातात खराडवाडी मध्ये कॉलेज काढा खराडवाडी किती कॉलेजला मुली मुलं लागणार किती आणणार कुठनं मी म्हणलं कुठनं आणायची तुम्हीच आणायची आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती त्याच्यामध्ये सांगितलं असं असं केलं की केस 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 यायचं तर बाजूलाच पाहिजे काही करत नाही बाजी लोकांचं काय ऐकू कमळाबाई कमळाबाई क्या सांगतो राह घड्याळ घड्याळ घड्याल काय चाललंय मला तर काय कळतच नाही तुमच्या लोकांनी मला पैठण बायको म्हण लग्नात नाही घातलं ना आता कसं घातलं रे वयात हे आमच्या एका पट्ट्यानी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं मग मी पण दाखवतो हे मला मत अरे काय दादा आम्ही सर्व इथे आले तुम्हाला कसं वाटतंय चांगलं वाटतंय <laughs> दादा हे निवडणुकीच्या कालात सर्व भांडत आहे हे आपल्याला कसं वाटतंय दादा हे चांगलं नाही वाटत अरे काय मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागतं अरे अजून